जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे इचलकरंजी महापालिकेच्या प्रशासकपदाचा कार्यभार होता. बुधवारी पुन्हा आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे हा कार्यभार सोपवण्यात आलाय. याबद्दलचा आदेश शासनाच्या उपसचिव प्रियंका पाटील यांनी राज्यपालांच्या सहीनं जारी केलाय.
इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे यापूर्वी प्रशासक पद होतं, पण 5 फेब्रुवारी 2025 रोजी अचानक त्यांचं पद काढून प्रशासक पदाचा कार्यभार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे दिला होता. त्यामुळे इचलकरंजी महापालिकेच्या कामकाजावर जिल्हाधिकाऱ्यांचं नियंत्रण होतं. दरम्यान आयुक्त दिवटे यांची बदली झाली आणि आयुक्तपदी पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली. त्यांच्या नियुक्तीला 3 महिने होऊनही प्रशासक पदाचा कार्यभार जिल्हाधिकाऱ्यांकडेच होता. दरम्यान बुधवारी राज्य शासनाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी राज्यपालांच्या सहीनं प्रशासक पदाचा कार्यभार आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे सोपवल्याचे आदेश दिले आहेत. प्रशासक पदाचा कार्यभार आता आयुक्तांकडे आल्यानं प्रशासकीय कामांना गती येण्याची अपेक्षा आहे.